नमस्कार, आपल्याला बघायचं आहे आता मेल कसं करायचं आहे. सोपा विषय आहे. मेल म्हणजे आपल्या CCTNSमध्ये काही अडचण आली तर आपल्याला CIDला मेल करावं लागते, म्हणजे त्यालाच म्हणतो आपण कॉल लॉग करणे. ठीक आहे, त्याच्यासाठी एक फॉर्मॅट दिलेला आहे. बघा, अशा प्रकारचा एक साधा फॉर्मॅट आहे. मी आपल्या याच्यावर टेक्स्ट ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देतो लगेच. हे तुम्ही स्वतः तुमच्या कम्प्युटरवर तयार करायचं आहे. याच्यामध्ये काही असा विशेष काही माहिती नाही आहे. थोडंसं झूम करून दाखव. हे बघ, पहिल्या कॉलममध्ये आपल्याला या ठिकाणी पोलीस स्टेशनचं नाव टाकायचं आहे. पोलीस स्टेशनचा कोड माहीत असेल तर टाकलं तर चालते, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. URL म्हणजे आपण 10.2. जे टाकतो ते वाली URL टाका किंवा नाही टाकलं तरी चालते. IP address सर्व्हरचा आणि मॉडेमचा दोन्ही माहीत असेल तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालते. युजर नेम पासवर्ड पण, युजर नेम पासवर्ड संबंधित काही मेसेज कॉल लॉग करत असाल तर ते कंपल्सरी टाकायचं. एखादा मॉडेम संबंधित आपण हे मेल करत असाल तर हे IP address compulsory टाकायचं. महत्त्वाचं आहे आपला, सर्वात महत्त्वाचं तुमची अडचण काय आहे, तर हे जे ब्रीफ आहे 7 नंबरचा कॉलम, याच्यामध्ये तुम्हाला तुमची अडचण सविस्तर टाकायची आहे. मराठीमध्ये टाकायची नाही. जसं आपण व्हॉट्सअपवर इंग्लिशमध्ये, व्हॉट्सअपवर मराठीमध्ये टाईप करतो, मराठी भाषेत टाईप करतो, इंग्लिश वर्ड असतात, तसंच याच्यामध्ये टाईप करायचं आहे की CR number 250 यातील जप्ती जतन मोडमध्ये असल्याने ती क्लिअर करून देण्यात यावी. बस एवढंच टाकायचं. जे तुमची एक जप्ती आहे ती जतन मोडमध्ये आहे म्हणून तुम्हाला आता जप्ती भरता येत नाही किंवा दोषारोपपत्र भरता येत नाही, त्या संबंधित आपण कॉल लॉग करताय, तर फक्त एवढं मॅटर टाकायचं आहे. त्याच्यानंतर खालच्या ज्या काही कॉलम आहे त्याच्यात काही टाकलं नाही तरी चालते. आता ते CIDनं दिलेला फॉर्मॅट आहे. तर सर्वात शेवटून 2 नंबरचं जे आहे पोलीस पोकचं नाव टाकायचं. आता तुमचं नाव टाकायचं आहे या ठिकाणी आणि खालच्या याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. हे याच्यासाठी की CIDला जे का आपल्या याच्यावर इश्यूवर काम करताय त्यांना काही अडचण असली ते आपल्याला कॉल करतात, त्याच्यासाठी बस एवढाच फॉर्मॅट आहे. हा सेव्ह करून ठेवायचा आहे. आता मी हा फॉर्मॅट जो आहे आता कंट्रोल एस करून सेव्ह करून ठेवला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या काही ज्या काही अडचणी आहे त्याच्या तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे. आता तुम्ही समजा CCTNS open केलेला आहे, CCTNS open केलेला आहे, त्याच्या स्क्रीनशॉट तुम्ही काढलेले आहे, तुमच्या याच्यावरून स्क्रीनशॉट काढता येते. तर हे 2-3 स्क्रीनशॉट त्या अडचणीचे आणि तुमचं समजा ते आता फॉर्मॅट जे भरलेलं आहे ते, ह्या दोन गोष्टी तुम्हाला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ब्राउझरमध्ये जायचं आहे. आता गुगल क्रोम किंवा जे काही तुम्ही ब्राउझर आहे त्याच्यावर जायचं आहे. डबल क्लिक करून आपण ओपन केलं ब्राउझर.
या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे gov.in. एवढं टाकलं तरी बी तुमची साईट येऊन जाईल. ठीक आहे, gov.in टाकलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत आहे वर gov.in टाकल्यानंतर खाली 2-3 साईड आलेले आहे. याच्यातलं बघा gov मेलवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे विंडो तुमच्यासमोर आलेले आहे नवीन. हे तुमच्या प्रत्येक याच्या कम्प्युटरमध्ये हे अशीच विंडो येणार. या ठिकाणी तुमच्या पोलीस स्टेशनचं युजर म्हणजे मेल ID टाकायची आहे आणि खाली जो पासवर्ड आहे ते पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर इथं लॉग इन करायचं आहे. ही जी आहे लॉग इन करायचं आहे.
New authentication request.
नंतर ज्याच्याकडं कवच आहे बघा, आपलं मेल ID open झालेलं आहे. मेल ID open झाल्यावर जसं जनरली आपण दुसऱ्यांना मेल करतो सेम तसंच करायचं आहे. कॉल लॉग म्हणजे काही विशेष नाही आहे याच्यामध्ये. तर बघा, न्यू मेसेजवर जायचं आहे आणि आपण ज्यांना मेल करताय त्यांची इथं मेल ID टाकायची आहे टूमध्ये. आता आपण इथं जर I type जरी केला तरी इन्फ्रा helpdesk आहे, इन महासपोर्ट आहे, या दोघांना आपण मेल करतो. त्या दोघांची ID घेऊन घ्यायची या ठिकाणी. इन महासपोर्ट घ्या. त्याच्यानंतर SCRB पण घेऊ शकता तुम्ही. वाटलं तर तुम्हाला CID पण घेता येते. हे तुम्ही एका रांगेत पण घेता येता किंवा या CCमध्ये सुद्धा ठेवू शकता, काही हरकत नाही. त्याच्यानंतर सब्जेक्ट आहे. आता तुमचं सब्जेक्ट जे बी असन, तुमचा जप्तीचा प्रॉब्लेम असन, जप्ती प्रॉब्लेम किंवा मग तुमची ID transfer असन तर ID transfer of ज्याची ID आहे त्याची ID आणि तुम्ही जिल्हा वगैरे लिहू शकता या ठिकाणी. तुम्हाला जे विषय जसं लिहिता येईल तसं लिहायचं आहे. ठीक आहे, ID transfer टाकून दिला आपण. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा अटॅचमेंट फाईल आहे. या ठिकाणी अटॅचमेंट करायचं आहे तुम्हाला. जे आता आपण फॉर्मेट बनवलं होतं ना ते आता मी डेस्कटॉपवर ठेवलेलं आहे त्या कॉल लॉगच्या फोल्डरमध्ये. हे कॉल लॉग फॉर्मेट म्हणून जे मी आत्ता तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे, इथून ओपन केला ते या ठिकाणी आलेलं आहे. नंतर तुम्हाला सांगितलं स्क्रीनशॉट जोडायचे आहे, तर तुमचे स्क्रीनशॉट ज्या ठिकाणी आहे ते स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचे आहे. आता हे इथं स्क्रीनशॉट आहे, तर हे वाला स्क्रीनशॉट मी घेऊन घेतो. असे तुम्ही ज्या ठिकाणी स्क्रीनशॉट तुमची आहे ते स्क्रीनशॉट घ्यायचे आहे, 2 किंवा किती पिन घेऊ शकता. आता या ठिकाणी महत्त्वाचं आहे स्क्रीनशॉट आणि ते कॉल लॉग फॉर्मॅट. त्याच्यानंतर बघा खाली मॅटरमध्ये रिस्पेक्टेड सर किंवा मॅडम टाका. Please see the attachment file, म्हणजे आपण जे फाईल अटॅच केलेली आहे हे तुम्ही बघा. आणि हे जो फॉर्मॅट आहे आता नेहमी आम्ही पण कॉपी पेस्टच करत असतो, तुम्ही पण एकदा बनवून ते कॉपी पेस्ट करू शकता. एवढ्या सर्व गोष्टी टाकल्यानंतर तुम्हाला हे सेंड करायचं आहे. आता मी हे डेमो म्हणून लिहितो या ठिकाणी. ठीक आहे, सब्जेक्ट मी डेमो म्हणून टाकलेला आहे, तर हे सेंड करतो मी. ठीक आहे, सेंड म्हणजे हे बघा, मेसेज सेंड म्हणजे आपण केलेला मेल हा सेंड झालेला आहे. त्या सेंड बॉक्समध्ये तुम्ही हे बघू शकता, हे बघा, डेमो आपण सेंड केलेला आहे. इथं टाईम पण दाखवते या ठिकाणी, 7:52 AM, म्हणजे टाईम पण दाखवतो आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्हाला कॉल लॉग करायचा आहे, म्हणजे मेल करायचा आहे. याच्यासाठी वारंवार कॉल नका करू, मेल स्वतः करा. अडचण असली तर मला फोन करा. ठीक आहे, धन्यवाद.